आज घडीला मी तुमच्यासमोर एक अर्ज दिलेला आहे. त्यामध्ये स्पष्ट उल्लेख केलेला आहे की मी शेतकऱ्याकडून 51 किलो 200 ग्रामच्या पुढून 55 किलोपर्यंतची माल खरेदी केल्या जात आहे सोयाबीनचं प्रत्येक अर्धा क्विंटल मागे. तर ह्याचं काय आपल्याकडून स्पष्टीकरण देणार आहात तुम्ही शेतकऱ्यांना?
मी शेतकऱ्यांना एवढं सांगू इच्छितो, शासनाच्या नियमावलीप्रमाणे आपल्याकडे बारदाण्याचं जे वजन आहे, फक्त बारदाण्याचं वजन निव्वळ वजन वजा जाता, बारदाण्याचं वजन जेवढं होते त्यात ते निव्वळ वजन जातात तेवढंच सोयाबीन, म्हणजे थोडक्यात एक स्टँडर्ड एक 50-700 या पद्धतीचं आज सगळीकडे स्टँडर्ड ठरवल्या गेलेलं आहे. त्या 50-700च्या हिशोबानंच ते सोयाबीनचं तिथं वजन केलं जावं. कुठल्याही प्रकारचं त्याच्यापेक्षा जास्त 51 200, 52 200 किंवा 55 असे कुठल्याही प्रकारचं वजन तिथं केलं जाऊ नये. आणि जे कुठं केलं जात असेल त्यांनी तत्काळ सहाय्यक निबंधक सहकारी संस्था तालुका बिलोली, गांधीनगर बिलोली इथं संपर्क साधावा, जेणेकरून त्या केंद्र चालकावर पुढील कायदेशीर कारवाई करण्यात येईल. 50-700 वजन जे आहे ठरवलेलं स्टँडर्ड आहे सद्यस्थितीमध्ये, त्या पद्धतीनंच ते तोललं जावं.
हमालीचा विषय आहे सर, हमाली 80 रुपयापर्यंत घेतल्या जात आहे.
हमाली बाजार समितीच्या नियमाप्रमाणे 5 ते 10 रुपये ही आकारणी केली जाते. पोतं उचलणे किंवा पोतं ठेवणे किंवा चाळणीवर टाकणे या पद्धतीचा हमालीचं हा रेट असतो, किमान 10 रुपये केलं जावं.
कोणाला व्हिडिओ चालू करा.
त्याच पद्धतीनं हमालीचं जे बाजार समितीचा जो नियम आहे त्या पद्धतीनं केलं जावं. विनाकारण शेतकऱ्याची अडवणूक करून त्यांच्याकडून 30 रुपये घेणं, 40 रुपये घेणं, 50 रुपये घेणं हे अतिशय अत्यंत चुकीचं आहे. हे केंद्र चालकांनी सुद्धा ही गोष्ट लक्षात घ्यावी आणि त्यांना शेतकऱ्यांना होईल तेवढं, काही ठिकाणी केंद्र चालक स्वतः चाळणी फ्री दरात सुद्धा करून देतात, या गोष्टीची जाणीव ठेवून किमान केंद्र चालकांनी आपल्या शेतकरी बांधवासाठी ठीक आहे बाबा, बाजार समितीत प्रमाणे किती 5 ते 10 रुपये आकारणी केली जाते ना, ठीक आहे, हमालाचंही पोट असतं त्या मानानं त्यांचंही काहीतरी व्हावं त्या हिशोबानं 5 ते 10 रुपये आकारणी केली काही हरकत नाही. परंतु हमालीचं विनाकारण 30 रुपये घेणं, 35 घेणं किंवा 50 घेणं हे अत्यंत चुकीचं आहे आणि तसं केलं जाऊ नये एवढं मी सांगू इच्छितो.
सरांनी शेतकऱ्यांसाठी भरपूर काही सांगितले. जर अशी कुठं लूट होत असेल तर गांधीनगरच्या विजय पटणे शाळेच्या बाजूला सरांचं कार्यालय आहे. या ठिकाणी एक अर्ज द्या किंवा सहज भेट द्या. यांना सांगा तुमचा काटा किती घेतले, कट्टी किती घेतली, माती किती काढले, डागी किती काढले आणि तुम्हाला पैसे किती लागले. आणि ज्या वेळेस तुमचा बारकोड लागतो त्यावेळेस तुमच्या समोर 51 किलो 200 ग्रामच्या पोत्यावर बारकोड लागतो का तुम्ही गेल्यानंतर बारकोड लागतो याची सुद्धा खात्री करून घ्या. जेणेकरून माझं 70 क्विंटल माल आहे आणि त्या 70 क्विंटल मालाचं मी 71 क्विंटल 500 सॉरी 1.5 क्विंटल माल एक्स्ट्रा त्याच्यामध्ये देण्यापेक्षा माझ्या मालाची नेमणूक झालेली आहे का, त्याच्यावर नोंद किती क्विंटलची झाली, मला पैसा किती क्विंटलचा येणार आहे, हमाली किती क्विंटलची लागली, हे सविस्तर माहिती घेऊनच या ठिकाणी येऊन स्पष्टपणे बोला. आपलं काही ना काही सहकार्य या सरांसोबत जर झालं तर यांनी जे बी काही केंद्र चालक आहे त्याच्यावरती कठोर कार्यवाही करण्यासाठी तयार आहेत. यांना तुम्ही सहकार्य करा, हे तुम्हाला सहकार्य करण्यासाठी तयार आहेत. धन्यवाद.